मुंबई गोवा महामार्गावरील कणकवली तालुक्यात नांदगाव तिठा येथील अनधिकृत दुकानगाळ्यांचं बांधकाम हटवण्याचं काम महामार्ग प्राधिकरणाकडून करण्यात आलं. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी तिथं भेट देत हायवे प्राधिकरणाची स्टॉल हटाव मोहीम रद्द करण्याची मागणी केली. गेली 30 ते 35 वर्ष तेथील नागरिक तिथे आपला व्यवसाय करतायत. हायवे प्राधिकरणानं त्याआधी त्या स्टॉलधारकांना न्याय द्यावा, मगच त्यांनी हटाव मोहीम राबवावी, अशी मागणी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी हायवे प्राधिकरणचे उपअभियंता अतुल शिवणीवार आणि श्री कुमावत यांच्याकडे केली. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी स्टॉलधारकांच्या बाजूनं ठाम भूमिका मांडत आधी महामार्ग प्राधिकरणानं हद्द निश्चित करावी, तोपर्यंत हटाव मोहीम रद्द करावी, अशी मागणी स्टॉलधारकांनी मांडली. युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी प्रशासनावर टीका करत प्रशासनानं विकास कामांवर देखील लक्ष देऊन विकास कामं अशा वेगानं केली का, असा सवाल देखील यावेळी विचारला. स्टॉलधारकांच्या मागणीनुसार हायवे प्रशासनानं पुढील 4 दिवसासाठी कामास स्थगिती देण्यात आली आहे. या काळात भूमी अभिलेख विभागामार्फत हद्द निश्चित करून मगच पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचं महामार्ग प्राधिकरणाचे उपअभियंता अतुल शिवणीवार आणि श्री कुमावत यांनी सांगितलं. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, नागेश मोर्ये, राजा नावळेकर, मस्जिद बटावले, राजा मस्कर, कणकवली पोलीस उपनिरीक्षक मारुती जगताप, स्टॉलधारक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आता विवादित आहे तेवढंच तुम्ही करा, त्यांना 2-3 दिवसाचा वेळ द्या साहेब. त्यांची उद्या तुम्ही तो हात असं हे करा आणि त्यांच्या आता हे एवढे लोक जमली आहेत, ते तुम्हाला सहकार्य करायला तयार आहेत. आम्ही पण तुम्हाला सहकार्य करायला तयार आहोत. पण तुम्ही असं करा आणि नंतर त्यांच्यावर अन्याय करू नका, अन्याय करू नका, त्यांचं जबरदस्ती काय करू नका, ते तुम्हाला जबरदस्ती काय करू नका.
करावं लागलं कारण की
ए बाबा, हे आता हे ऐका, मोजणी करायला कोण देणार नाही असं आहे का?
हो साहेब, हो साहेब, हो साहेब, आमची 12 गुंठे जमीन मिळाली, त्याच्यानंतर सगळ्या बुलडोजर फिरवा तुम्ही.
तुमची
आमची 12 गुंठे मिळाली, बस झालं.
12 नाही,
12 झाली हो साहेब, असं कसं? नाही तर ती हद्द आहे असं हे दाखवती नाही.
तुमची माझं मी बोलतो, हे काय त्यांचं काम हायवेची
हायवेचा कट केलाय.
त्यांना आधी हे विचारा.
मार्किंग करून देतो. त्याच्या आतमधलं म्हणजे हायवेच्या बाजूने ते काढतील, लक्षात घ्या.
त्याला आम्ही समर्थन आहोत.
त्याला तुमचं समर्थन आहे ना?
तुमची किती
चालेल. उद्या मोजणीवरती होईल.
कारण कसं हे 45
बरोबर साहेब?
तर भूमी अभिलेखला बोलवायला सांगा.
आम्ही आता आम्ही त्यांना एकदा काय करतो, नंतर मोजणी आम्ही ते 4-6 महिने लावणार नाही. आम्ही त्यांचा सर्वे घेऊन येतो आणि बघ आमची हद्द आम्ही मार्क करून घेऊ, मार्क करून घेऊ. जेव्हा मार्क केली त्यांनी त्यांना ॲक्सेप्ट करायचं.
ऍक्सेप्ट करायला तयार आहे. तुम्हाला नंतर आम्ही त्रास द्यायला आम्ही राजी
2 दिवस फक्त वेळ द्या, ते काढायला.
बरोबर ना बाबा?
काढायला 2 दिवस वेळ द्या.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.